रामकृष्ण हरी सर्वांना भक्ती रंग सांग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज तुम्हाला मानवावर आधारित अतिशय हृदयस्पर्शी, काळजाला छेद पाडणारे अतिशय सुंदर गोड फिल्मी चालीत भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनची बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे, असे वाटते मला माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे, असे वाटते मला माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. आईच्या उदरी असता फार दुःख हो मला, आईच्या उदरी असता फार दुःख हो मला, यातून मजला बाहेर काढा नाही विसरणार तुला, यातून मजला बाहेर काढा नाही विसरणार तुला. बाहेर आला बदलून गेला, बाहेर आला बदलून गेला, मने कवा कवा माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे, असे वाटते मला माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. बालपणी मी खेळ खेळलो जमून पोर सारी, गिल्ली दांडू आपापल्याला खेळ मजला दारी. बालपणी मी खेळ खेळलो जमून पोर सारी, गिल्ली दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी. खेळामध्ये रंगून गेलो, खेळामध्ये रंगून गेलो, नाही आठवले तुला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. ताकद गेली, हिम्मत गेली, शरीर डगडग झाले, नाक डोळे गळू लागले, धडना कोणी बोले. ताकद गेली, हिम्मत गेली, शरीर डगडग झाले, नाक डोळे गळू लागले, धडना कोणी बोले. परमेश्वराला हाक मारतो, परमेश्वराला हाक मारतो, लवकर नेरे मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. पूर्वजन्माचे संत सांगती ध्यान याला ठेवा, दास प्रभू विनंती करती राहू तुझ्या चरणाला. पूर्वजन्मीचे संत सांगती ध्यान याला ठेवा, दास प्रभू विनंती करती राहू तुझ्या चरणाला. तुकड्या दास बंधू सांगते, तुकड्या दास बंधू सांगते, चुकेल चौऱ्याऐंशीच्या फेरा, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला.
आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीन गाते देवा तुझे हरिनाम. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाते देवा तुझे हरिनाम. पंढरीचा विठ्ठल पंढरीचा विठ्ठल, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. कारशीनलासी देवा कार भागलासी, आनंदाने येते देवा तुझ्या राऊळासी. कारशीनलासी देवा कार भागलासी, आनंदाने येते देवा तुझ्या राऊळासी. पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. मने मुक्ताबाई एक एक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आली पायी पायी. मने मुक्ताबाई एक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आली पायी पायी. पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दडतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दडतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दडतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दडतो जनीच्या घरात. धन्यवाद.